नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. आताच्या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस याबाबत एक नवीन अपडेट प्रसिद्ध झाली आहे, त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील, त्यासोबतच निकाल असेल, प्रवेशपत्र असेल याबाबत माहिती त्या ठिकाणाहून देखील घेऊ शकता. तर मित्रांनो, जिल्हा परिषद दोन हजार तेवीस भरतीबाबत जवळपास सर्व पदांचे परीक्षा झालेली आहेत, काही पदांचे परीक्षा होणे बाकी आहे. त्यामध्ये कोणत्या कोणत्या पदांचा समावेश आहे? कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्य सेवक महिला, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदांच्या परीक्षा होणे अजून बाकी आहे. त्यासोबतच अंगणवाडी पर्यवेक्षिका पेसावाले या पदांचाही परीक्षा होणे बाकी आहे. आणि या पदांव्यतिरिक्त ज्या पदांची परीक्षा झालेली आहे त्या पदांच्या परीक्षेचा जवळपास सर्व पदांचा निकाल जो आहे तो जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. फक्त मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा निकाल मार्च एंडिंग पर्यंत लावला जाईल. आणि मित्रांनो, आजच्या तारखेमध्ये कोणत्या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे त्याबद्दल आपण माहिती पाहूया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जिल्हा परिषद लातूर यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सिव्हिल मायनर इरिगेशन या पदाचा निकाल जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना दोनशे पैकी पंचेचाळीस टक्के गुण मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी समाविष्ट करताना पाहायला मिळेल. जिल्हा परिषद लातूरचा हा निकाल आहे. पोस्ट आहे recruitment of civil engineering assistant civil minor irrigation. त्यासोबतच सविस्तर लिस्ट या ठिकाणी देण्यात आली आहे. रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, अपील कॅटेगरी आहे, डेट ऑफ बर्थ आहे, नेम आहे. दोनशे पैकी एकूण तुम्हाला सर्व विषयांमध्ये किती मार्क मिळाले आहेत याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. ही जी लातूरची जी लिस्ट आहे ती एकूण पंधरा पेजेसची लिस्ट आहे आणि यामध्ये एकूण दोनशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांची नावं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. तर मित्रांनो, तुमच्या बहीण भाऊ किंवा मित्र मैत्रीण जर कोणी असतील या पदासाठी अर्ज केलेले कोणत्या recruitment of civil engineering assistant या पदासाठी, तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा की त्यांच्या या पदाचा निकाल जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. अशाच पद्धतीने जिल्हा परिषद चंद्रपूर यांनी देखील त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर याच पदाचा recruitment of civil engineering assistant या पदाचा निकाल जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. सध्या आपण जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत आणि या ठिकाणी जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस निकाल सर्वसाधारण गुणवत्ता यादी या ठिकाणी वरिष्ठ सहाय्यक लेखा रिगमन दोरखंडवाला, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक, कनिष्ठ सहाय्यक लेखा तारतंत्री, लघुलेखक, निम्नश्रेणी, कनिष्ठ लेखा अधिकारी, कनिष्ठ आरेखक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, विस्तार अधिकारी शिक्षण आणि त्याच्यानंतर आजच्या तारखेमध्ये प्रसिद्ध झालेला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचा देखील निकाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर सर्व जिल्हा परिषदांची लिंक देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अर्ज केलेला असेल त्या जिल्हा परिषदेची लिंक पाहून तुम्ही आजच्या तारखेमध्ये प्रसिद्ध केलेला सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदाचा निकाल पाहू शकता. मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सर्व जिल्हा परिषदांची लिंक त्या ठिकाणी भेटून जाईल आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर संपूर्ण निकाल पाहू शकता. अशा पद्धतीने ही चंद्रपूर जिल्ह्याची ही सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटची ही पी डी एफ आहे. यामध्ये नव्वद टक्क्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांची ज्यांना गुण मिळालेले आहेत त्यांची नावं या ठिकाणी समाविष्ट करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अशी एकूण दहा पेजेसची ही पी डी एफ आहे. यामध्ये एकूण एकशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांची नावे समाविष्ट केलेली आहेत, पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी. आणि त्यासोबतच अतिशय महत्त्वाची दुसरी माहिती अशी की बारा मार्च दोन हजार तेवीस ला जी पेसाबाबत सुनावणी होणार होती ती आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. ती पुढे ढकललेली तारीख आहे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी पेसा बाबतीत निर्णय होईल. दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला पेसा बाबतीत आरक्षणासंदर्भामध्ये ही कोर्टामध्ये रीट याचिका दाखल करण्यात आली होती. त्याचा जो निकाल आहे तो आता पुढे, त्याची जी तारीख आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस ला पुढील सुनावणी होणार आहे. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी नॉन पेसा अंतर्गत कंत्राटी ग्रामसेवक, त्यानंतर आरोग्य सेवक महिला, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, चाळीस टक्के या पदांच्या परीक्षा नॉन पेसा मधील विद्यार्थ्यांच्या होणार आहेत. तर मित्रांनो, इतरही अपडेटबद्दल जशी मला माहिती मिळेल तशी मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.